हॅलो, सर्वांना नमस्कार. मी आपल्यापुढे पुढील गीत सादर करत आहे आणि त्या गीताचं नाव आहे अशी रुक्मिणी बावरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. आसी रुक्मिणी बावरी झाली ग, अशी रुक्मिणी बावरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. चंद्राला मिळाली चांदणी, विठूला मिळाली रुक्मिणी. चंद्राला मिळाली चांदणी, विठ्ठला मिळाली रुक्मिणी. धरणी माता प्रगट झाली ग, धरणी माता प्रगट झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. भीमक राजाची लाडाची लेक, दिसायला होती लाखात एक. भीमक राजाची लाडाची लेक, दिसायला होती लाखात एक. लाडा लाडाने बावरी झाली ग, लाडा लाडाने बावरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. घरात रुक्मिणी रुसायची, विठ्ठलाला बघून हसायची. घरात रुक्मिणी रुसायची, विठ्ठलाला बघून हसायची. चंद्रभागा हो प्रसन्न झाली हो, चंद्रभागा हो प्रसन्न झाली हो, विठुरायाची नवरी झाली हो, विठुरायाची नवरी झाली हो. चंद्रभागेला आलाय पूर पुंडलिकाच्या पायरीवर. चंद्रभागेला आलाय पूर पुंडलिकाच्या पायरीवर. देवा देवाची गर्दी झाली ग, देवा देवाची गर्दी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. आसी रुक्मिणी बावरी झाली ग, आसी रुक्मिणी बावरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. खरंच माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.